पुढं दाखवायचं म्हणलं
ए नागा.
पूर परिस्थिती.
पुढं कुठली परिस्थिती?
सीना नदीच्या काठी इथून पुढे 300 फूट अंतरावर आहे बघा.
300 फूट सीना नदी बघा इथं. मंदिर आहे बघा, हे मंदिर पूर्ण पाण्याखाली भाऊ. हा, साधारण इथनं साधारणतः एक समोर पूल, इथनं एक 400 फुटावर पूल आहे. हा, आणि सगळ्या ऊसात पाणी आहे भाऊ.
12-13 गावातले माणसं एकदम भीतीचं वातावरण आहे, कोण
तुम्ही बोला आता, भाऊ बोललेला आहे. कसं आता ठोकड्या
मॅडम, रात्री 10 वाजता येऊन गेले त्यावेळेस पूर नव्हता. रात्री 2 वाजल्यापासून पूर आलाय,
पारस म्हणला
पण प्रशासन अजून कुणीच आलं नाही. इथून पलीकडचे 13 गावं जे आहेत आपल्या सोलापूर डिस्ट्रिक्ट मधले, त्या सगळ्या 13 गावात एकदम भीतीमय वातावरण आहे सर. तेवढं तातडीनं त्यांना इकडे अडकलेले काही मध्येच पण दोघं तिघ जण आहेत मंदिरापाशी, ते एक मंदिरावर वगैरे जाते ते, पण कोणच आलेलं नाही अजून.
हे आदिनाथ महाराज.
साहेब, तिथं निलज गावाचा सरपंच तुटलाय साहेब संपर्क. निलज गावच्या चौकून दोन्ही साईडनी पाणी आलं तिथं, त्यामुळे लोकांना ये जा करता येणार नाही. जर पाण्याची पातळी जर वाढली तर त्यांना काढावं लागेल बाहेर.
आणि अजून पातळी वाढते, पातळी वाढते, अजून काय कमी व्हायचं नावच नाही, वाढतच चालले.
अजून तर पाणी तर तिथल्या लोकांना बाहेर काढावं लागेल साहेब. हा हा उघडलाय उघडलाय साहेब, पण वरनं जे पाणी येतंय.
पाऊस उघडलाय पण पाण्याची पातळी वाढत चालली, पाण्याची पातळी कमी होत नाही. गांधर्डीचा तलाव ओव्हरफ्लो झालाय, त्याच्यामुळे इकडं भरपूर पाणी आणि अजून वाढतंय.
कडा असतील, भरपूर पाऊस झाल्यामुळे साहेब इथं भरपूर पाणी आले आता.
इथून एक 5 किलोमीटर गाव तरडगाव आहे, तिथला बंधारा पण तुटलेला समजतोय, म्हणजे इतकं पाणी आहे.
तिकडले तलाव फुटलेत.
सरासरी सर 25,000 क्युरेक्स पाण्याचा सध्या विसर्ग चालू आहे बघा, 25,000 क्युरेक्स, आणि नदीची कॅपॅसिटी 17,000 असेल.
पारने सांगितलं असेल जायला तुला नाही तर काय कुणाला काय धन्यवाद धन्यवाद जय भाऊ. आदरणीय आपण पालकमंत्री या नात्याने आमच्या सगळ्या वेदना जाणून घेतल्या याबद्दल Karmala तालुका आपला आभारी आहे.
पालकमंत्री साहेबाचा फोन चालू आहे. 2 मिनिट 2 मिनिट.
पण आमची एक विनंती की प्रचंड नुकसान झाले, याचे पंचनामे होणं गरजेचे आहे साहेब, पंचनामेचा आदेश.
भरपाई.
आणि आता तुमचा फोन केला की तहसीलदार मॅडमचा मला फोन येतो, याचा अर्थ कारवाई चालू झालेली दिसतीये. तहसीलदार मॅडम येत आहेत आता, त्यांचा फोन आता मी कट केला. पण पंचनामे करण्याच्या आधीच आणि आता मंदिरात एक 5-6 लोक अडकलेले तेवढ्या बाहेर काढायचे, त्यांना सूचना द्याव्यात तातडीने. चालते, thank you Jaya भाऊ. आपले संवेदनशील जे आपण दाखवला, एवढ्या सकाळी आपला फोन उचलून सगळ्या शेतकऱ्यांशी बोलला, याबद्दल आमचा Karmala तालुका तुमचा ऋणी भाऊ. आणि असंच शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहा. आमच्या केळी पिकाचंही फार मोठं नुकसान झाले, ऊसात पाणी आहे, त्यासाठी पंचनामे करण्याचे आदेश द्यावा पुन्हाही शेतकऱ्यांची विनंती.
नुकसान.
हा सर, तेवढं नुकसान भरपाई तेवढं बघा हा.
ऊसाचं बी प्रचंड सर नुकसान झालंय.
सरासरी ह्या नदीच्या म्हणजे एका गावचा जवळजवळ 50 एकरच्या आसपास ऊस पाण्यात आहे आता सर, म्हणजे काहीच दिसत नाही.
धन्यवाद. जय भाऊ, जय महाराष्ट्र. Okay, thank you, thank you, thank you sir. आभारी आहोत.